कधीही निवडणुकीत सभा आपण घेतली नाही पण निवडणुकीत ना उमेदवार विजय झालेला विजय मिरवणूक मात्र पहिल्यांदा इथं काढायला पण आज ही लबाड लोक काहीच सांगायला लागलेत म्हणून आपल्याला सुद्धा सांगावं लागतंय कारण बोलणाऱ्याच्या आम्हाला नाही बोलणार जोडगाव ऐकत नाही म्हणजे आपलं जोडगाव आहेत आपल्यापैकी आणि हे ती गजल लबाड लोक आले त्या दिवशी मी सभा घेणार नव्हतो गावात पण तिघ लबाड आले आणि तिघाने वेगवेगळ्या पद्धतीनं त्यात लबाडावर एक माझ्या एक दृष्टांत आहे ते तुम्हाला सांगतो एका गावात तीन लबाड असतात असे दोन माजी आमदार एक चालू आता होणारा खासदार माझी अशी तिघण एका गावात एका गरीबाला फसवीच्यात कसं याचं एक उदाहरण तुम्हाला देत बरेच वर्षांनी एका गरीब शेतकऱ्याला मुलगा झाला ते बाळकण म्हणले आपल्याला एम आयला बोकड का पाहिजे होतं पण परिस्थिती काय काढणार मग शेवटी इकडून तिकडून करून त्यांनी दीड हजाराचं बारक बारकं बोकड आणलं वालवडच्या बाजारात घेतलं आणि निघाले का वाकड या तिघांना माहित होतं की वालवडला गेले हे जाऊन एक जण पाठीवर थांबले एक जण शिरसा पाठीवर थांबले आणि एक जण नदी पण नदी पैसे थांबले पाहिलं म्हणलं काय आणले तू तर ती मला बोकड आणले जर देव देव करायचं ती मला अरे कुत्र कशाला आले आणले तोकड काय ती मला हे चर्चा करतोय काय की मग जर पुढा आला शिरसा पाठीवर दुसरं बामडे होते तिथं ती मला कशाला आल कुत्र ती मला कुत्र काय बोकड मग ह्याला वाटायला लागल की आपण फुसलो काय आणि मग पुढे ते द्यात माकड्या सुरू झाल्या दोन दोन माणसं काय लावड बोलतात काय पण नदी पशी आल्यावर तिसरा भेटला आणि तिसऱ्याने तीस सांगितलं त्याची पक्की खात्री पडली आपण फसलो गेलो आणि हाय तिथं त्यानं ती बोकाळ सोडून दिलं आणि वेळच घरी आला की जण एकत्र झाली पटांगणात जाऊन पार्टी करून खाल्ली असल्या अवलंची ही लावड आहे किती लावड सांगावं किती लावड सांगायचं ह्याला काही मर्यादा असते सगळ्या गावाला माहित आहे गावाच्या नदी या वाजू चिटकून शिरसावला एक नदी आहे आपलं आणि शिरसावचं दोन किलोमीटरचं अंतर आहे फक्त या दोन नदीमुळे आपल्याला किती किलोमीटर जावं लागत होतं तिकडे तीन किलोमीटर पाटी वारंजवाडी पास सहा किलोमीटर आणि तिथलं नऊ किलोमीटर शिरसाव म्हणजे किती अंतर होतं जवळजवळ वीस किलोमीटर अंतर होतं आणि ही दोन्ही फुलं भूर्मिपूजन कोणी केलं कोणी केलं भूमिपूजन चालू झालं माझी काम करा चालू झालं आपल्याच काळात तरी म्हणते ह्यांनी काय केलं अहो ह्यांना तुम्ही म्हणायला पाहिजे होतं गावातल्या कोणतरी की चल फुलाचं काम झालं चालू झालं दाखवतोय आपल्या गावातल्या सत्तर टक्के चांगल्या जमनी नदीच्या पलीकडे आपण सोयाबीन शिवाय जवारी शिवाय काय घेऊ शकत होतो का पाणी असून सुद्धा आपल्याला ऊसाचं पीक घेता येत नव्हतं कारण फेब्रुवारी शिवाय तिथपर्यंत गाडीच जात नव्हती पण अशा परिस्थितीत ज्या लोकांचा आर्थिक स्तर उंची जी कामं करावं लागतात ती काम सावंत साहेबाच्या काळात झाली पाठीवर येणारा रस्ता तीन मिनिटात गावात येत आहे की नाही दोन अडीच तीन मिनिटात सायकलीवर सुद्धा पहिली काय परिस्थिती होती हा मधला रस्ता जा, शिरचावला जाणारा हा ह्या राहुल मोठ्याच्या वडिलाच्या काळात मिशिंग म्हणून टाकला त्या काळात त्यांनी पैसे म्हातारी माणसं म्हणायची पैसे उचललं खाल्लं पण आम्ही सावंत साहेब मंत्रिमंडळात गेल्यावर त्या रस्त्याला पुनर्जीवन केलं आणि शिरसावून किती किलोमीटर रस्ता झाला अलीकडं दीड किलोमीटर आणि आपल्याकडून मी नदीक पर्यंत गेलाय फक्त एक किलोमीटर जोडायचं राहिले त्याचं परांड्याहून सॉरी हिंगणगाव बुमला जायला आता कुठलीही अडचण नाही शिरसाव बाणगाव रस्ते देव काम ले ले। जा जा तर काम झालंय बाणगाव तर तर आधीच झालेलं आहे हिंगणगावून डायरेक्ट जायचं म्हणलं तर वीस वीस किलोमीटर मध्ये आपण जाऊ शकतो झालेली कामं नाकारता का यांनी सांगितलं की कारखान्याचा आमचा असे तमक तसे फाला नाही भेटतो नाही मान्य राणादा आम्ही नवापा दनू साहेब यांनी कारखान्यात मिटिंग घेतली काल फारखांवर मिटिंग घ्यायचं कारण काय होतं हे राष्ट्रवादीचा कारखाना आहे दा अजितदानाचा कारखाना आहे आणि तिथले जर कर्मचारी तिथले जर लोक या पद्धतीनं घड्याळाला न मामात टाकता दुसऱ्याचं टाकत असतील तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे आणि ती राणादादांनी स्पष्टपणे सांगितलेली आहे आणि तुम्हाला एक सांगतो चालू आज आपल्या गावातले काय पाच सात कर्मचारी ताई कामाला चालले ता होते मी सांगितलं त्याला तुमचे नेते या ठिकाणी यायला लागले तुम्ही जाऊ नका तर त्यांनी मला सांगितलं की आमचे खाड खाडं टाकतील मी म्हणलं खाडं टाकलं तर तुमचा आसर्वाद मी देईल आणि आताच नावाच एमडी बोलणं झालंय कुठल्याही प्रकारचं तुमचं खाडं टाकलं जाणार नाही फुल टाइम कार्यक्रम करा आणि फुल टाइम प्रचार करा आज आमच्या आपल्या गावामध्ये ही लोक सगळी अशी समर्मत आहेत कारण एकोणीसशे नव्वद पासून गाढळाची दिन आणखी ओळखत ना निष्ठाबा याला आताही म्हणतात कशाला म्हणतात बाल टाक अहो परिस्थिती अशी आहे आपण सावडे करायचो तू बापू पहिलं दोन <coughs> शेतकरी तीन शेतकरी सावड करायचो त्याचं पेरल्यावर त्याचं पेरायचो त्याचं पेरल्यावर त्याचं पेरायचो की आता तीन पक्ष सावड आहे आदित्य पवार एकनाथराव शिंदे आणि भारतीय जनता पार्टी त्याच्याबरोबर लहान सहान पक्ष बाकीचे आपल्याकडे मनसे असेल आरपीआय असेल भविष्यामध्ये ज्या ज्या लोकांना जागा सुटतील आता विधानसभेला धनुष्य बांध राहील जिल्हा परिषदेला कदाचित मनसे येईल आरपीआय ज्याच्या कायजानुसार आपल्याला सगळ्याला गोळे मिळालं काम करायचे त्यामुळे माझी कडकडीची विनंती आहे की आपल्याला घड्याळ चिन्ह नवीन आहे तर सगळ्या कार्यकर्त्याला विनंती कर करतो प्रत्येक कधी जाऊन आपल्याला सांगायचंय की जय बाण भान अनाच्याऐवजी घड्याळ आलंय आपल्याला विधानसभेला कोणा बाण येणार आहे बरीच लोक अशी चर्चा करतात की तुमचं काय घड्याळ आहे का मग मी तुम्हाला इतकं बी सांगतो मत मतच्या भीतीवर धनुष्यबाणाचं चिन्ह नाही कमळाचं चिन्ह नाही आपला तिघाचा मिळून काय हा तर गाड्याला मतदान सगळ्यांनी करायचे या ठिकाणी कारखाना चालू करत असताना काळी साखर काढली कारखाना बंद पडला साखर सारखं काळ कर तोंड करून निघून गेली दे अजितदादा देवासारखे धावून आले आणि हा कारखाना चालू केला त्याचं श्रेय जर तुम्ही घेत असाल तर दुर्दैवाची गोष्ट आहे मग तुम्ही अजितदादाच्याच पाठीमागे गा यायला पाहिजे होत अजितदादा बरोबरच राहायला पाहिजे होत तुम्ही कशासाठी राहिला तिकडं काय कारण आहे तुमचं आणि तुम्ही लोकांना सांगता की असं झालं तसं झालं मित्र तुम्हाला एकच विनंती करतो गावात ज्याला ज्याला लाभ मिळालाय तेवढ्याने जरी मतं टाकली तरी अठराशे पैकी सोळाशे मतं नाही ना खऱ्या पद्धती कारण गाव लेवलला मी कधीही पक्षीय राजकारण केलं नाही मी कधीही माझा तुझा म्हणलं नाही गावातला कार्यकर्ता कुणी असू द्या त्या पद्धतीनं हा माझा आहे माझ्या गावचा आहे शेवटी कसं असतं बायला सुद्धा माहेरचं पोथर आलं तरी अप्रूव असत तस माझ्या गावातला कुठलाही माणूस आला तरी मी त्याला माझा म्हणून या ठिकाणी घेतलेला आहे जवळ आणि त्याच्या कुठल्याही अडचणीमध्ये मदतच केली आहे म्हणून कळकळीची विनंती आहे ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाही ही निवडणूक पंचायत समिती जिल्हा परिषदेची नाही आणि मग ह्या वेळेस ही निवडणूक राष्ट्राची निवडणूक आहे राष्ट्रीय निवडणूक आहे आणि राष्ट्रीय निवडणूक असल्यामुळं देश राहुल गांधीच्या हातात द्यायचा का उद्धव ठाकरेचा था द्यायचा का शरद पवारचा द्यायचा यांचाच ह्याला मिळणार नाही तसं आम्ही सांगतोय मोदी साहे एकदा देश द्यायचा आहे थणकावून येत मोदी साहेब आणि मला आनंद वाटतो तुम्हाला सगळ्याच्या आशीर्वादाने या देशाचे सर्वोच्च पद भोगविणारे मोदी साहेब यांचा जगामध्ये दबदबा आहे त्यांच्या जवळ उभा राहून त्यांच्या जी बोलण्याची संधी मला मिळाली का बरोबर आणि मग या ठिकाणी मला एवढंच सांगायचंय की तुमच्या जवळचा माणूस तुमच्या घरातला माणूस जर तिथपर्यंत उचलण्याची संधी तुमच्या प्रेमामुळे आणि तुमच्या अधिकारामुळे किंवा तुम्ही केलेल्या प्रेमामुळे मिळत असेल तर निश्चितच एक कौतुकाची गोष्ट आहे जिल्हा परिषदेच्या टायमाला सुद्धा असं झाला पा माझ्या विरोधात एक जवळचा बांधव राहिला तुमच्याकडून त्यांनी असंच तिसरं दुसरं सांगायचं आणि केलं प्रित कसं के ना कॅरी मागा टिकीट आणि फक्त एक एक नोट वरी दोन हजार सारी बाकी कागद खाली लोकांना निसतं जा इतकं पैसे खर्च वारदवाडीला गाड्या राहिले त्याला डिझेलला पैसे नव्हतं आणि असे बल्लाबाड माणसं हसू शकतात पण माझ्या गावाने खरंच माझ्यावर फार मोठं प्रेम केलंय बाराशे मतातली दहाशे सत्तावीस मत मला मिळाले आणि म्हणून जवळीतली साडेआठशे मताची लीड मधली नव्वद मताची लीड वाकडीतली एकशे नव्वद मतांची त्यांची लीड तोडून त्या गावाने त्यांच्यावर दोनशे मतं दुवलं टाकलं आणि म्हणून मी हजार मतांनी निवडून आलो मग त्या गावाने माझ्यासाठी एवढं केलं मग त्यावेळेस पक्ष पार्टी बघितली नाही कुणी मनसेचं असेल कुणी राष्ट्रवादीचं असेल कुणी काँग्रेसचं असेल त्यांनी प्रत्येकाने सांगितलं आपल्या जवळचा माणूस आहे वरी जायला लागलाय त्यांनी प्रामाणिकपणानं काम केलं खास त्यावेळेस मला वाटतं सदुसष्ट सत्याण्णव मत राष्ट्रवादीवर पडली त्यांच्या काय अडचणी असतील पण त्याच्यातले सुद्धा काय लोक आता अडचणच आहे तुम्हाला मत टाकणार आहेत कारण मला खात्री आहे त्यांचं कड्यावर प्रेम असणार आहे का नाही इतकं मी ताट उभा असताना जर सत्याण्णव सुटते म्हणल्यावर ती सत्याण्णव पाहिले पंक्तीला आली पाहिजे हा म्हणून या सत्याण्णव मुलास आपली हायचं शंभर टक्के मतदान या गावातनं होणं अपेक्षित आहे कारण मनसे आपल्या बरोबर आहे आरपीआय आपल्या बरोबर आहे शिवसेना आपल्या बरोबर आहे भाजप आपल्याकडे नाही राष्ट्रप आहे आणि म्हणून ही जी सगळी मंडळी आहे ती निश्चितच आपल्याला या भागामध्ये पूर्णपणे मतदान करणार आहेत काळजी करण्यासारखं कारण नाही फक्त माझी कळकळीची कर, विनंती आहे आरामसरी झोपू नका लहानपणापासून माझे पैसे पाचवी ला नाही आहे <laughs> का नाही त्याला दुसऱ्याच समजत नाही म्हणून करता माझी कळकळीची कर विनंती आहे काय आप आपल्या घरी आधी सांगा इथं अन्नाचाच ह्याला आणि पुन्हा विधानसभेला बांध होणार आहे या पद्धतीनं समजून सांगा काल यात्रेत मी आलो तीन वाजता आपा बरीच माथे गाठ गाठपडली आणि मग म्हणलं आता मतदानाचं कसं आहे म्हणलं आपलं घाटलं काय नाही म्हणलं आपली सावड झाली <laughs> आता आपली सावड झाली आणि सावडीमध्ये कुणाचं दोन एकर राह असेल कुणाचं आठ एकर असेल कुणाचं बारा एकर असेल सगळ्याचं फिरून घेतो का नाही बाप आपण म्हणून या या माहितीतले जेवढे जेवढे छोटे छोटे पक्ष त्यांचं सुद्धा गावात जेवढं काय असेल त्या पद्धतीनं येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या निवडणुका येतील त्या त्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या वेळेस त्यांना संधी मिळेल त्या त्यावेळेस आपण सगळ्यांनी तुटून पडायचं आणि म्हणून कळकळीची विनंती आहे की ओमराजेनं त्याच्यासाठी काय काय नाही केलं त्याच्यासाठी किती उपकार केले आणि अशा परिस्थितीमध्ये एक एकतर प्रसंग असा होता की कॅमेरा आहे म्हणून सांगता येत नाही मग चोटच सांगतो त्यांना फूट बुथसाठी ठराविक पैसे द्यायचे होते सावंतसाहेब म्हणले कारखान्यावर घेऊन जा की म्हणले राणा माल माणसं माझ्या माग आहेत माझ्या भावाच्या आहेत आणि म्हणून मला तर पोलिसाला धरून द्यायचे तुमचं तुम्ही पोस्ट करा आम्ही निवडून पोस्ट केले आम्हाला धरलं असतं तर ह्याचं काय करायचं होतं कपड्यातली खुर्च्या राहिला असं नाही या आई एमआय करपेनं कुठं दर्जू नाही आपल्याला कुठं सापडलं नाही तरी सुद्धा त्या ठिकाणी आपण खोच केलं त्याला किंमत नाही त्याला प्रश्न सांगितलं माझ्या गावातनं तुला साडे दहाशे मधली नऊशे का पावणे नऊशे मतं गेल्या वेळेस पडली होती त्याला सांगितलं मला काय जास्त नको आमची हनुमान टिकडी जे आहे त्या हनुमान टिकडीवर आपल्याला सभागृह द्यायचंय आणि बऱ्याच दिवस झाला तिथला भारतीय होणार आहे त्याच्यावर तीन निवडणुका झाल्या कल्पनाचाही प्रश्न चाललाय खेळी म्हणून याला म्हणलं बारशे अतिथी येत असल्यामुळं ते आपल्याला आमदार फंडातनं घेता येत नाही आणि आमदार फंडातनं घेता येत नसल्यामुळं तुम्हाला काही देता येत नाही म्हणून प्रत्येक वेळेस अनेक खासदार मी ओढून द्यायचो आणि प्रत्येक खासदाराने आम्हाला चुनात लावायचं ही म्हणणं आयुष्यपद आणला मी तुम्हाला इथे येणार मग इथे येणार आणि मग सुरेश बाबा आला की नाही अरुण बाबा आला किती किलोमीटर आणलं होतं त्याला जेवायला आम्ही म्हणलं लाडाने बोलला तिकड्यावर बोलून जीव खाऊ घातला आणि म्हणलं त्याला दहा तेवढं पत्र द्या <laughs> नुसतं पत्र दिलं आणि तिथं सांगितलं टीफीवर हल्ला पैसे पैसे द्यायचं नाही कितीला बरे असं मानतो दोन वर्ष गेले ह्याच्यामध्ये अडीच वर्ष गेले मी वैता होऊन त्याला म्हणलं तुला ते येणं होत नसल तर तू नाही म्हणून सांग तुझा माझा विषय मिटला तेव्हा तरी वेगवेगळं राहायचं होतं सावंत साहेबाकडे गेलो सावंत साहेबाला म्हणलं अशाची परिस्थिती आहे मग सावंत साहेब म्हणले एक काम करा विधान परिषदचा माझा मित्र आहे त्याच्या पैसे जावान जा त्याचं जा पत्र आणन ती पैसे टाकून घ्या कशाला कोणाच्या शेंगावत है आहे म्हणजे मग ती त्या ठिकाणी आलो ती पत्र आणलं बांधकाम झालं पूर्ण झालं बांधकाम या आचारसंहितेमुळे उद्घाटन करायचं राहील झालं की बापू आणि मग एवढं केल्यावर सुद्धा ही माणतो मत मागायला कुठल्या बाबतीत सोर येतात हीच कळत नाही मी सांगतो आम्हाला मत का टाकायचं त्यांनी सांगा आम्हाला मत का टाकायचं आम्ही सांगतो त्यांना मत का टाकून त्यांनी आम्हाला सांगायचं त्यांच्या तोंडात हिंमत आहे का बघा फक्त निष्ठा आणि किती दिवस झाला आम्ही निष्ठेनं काम करतोय होतो साहेबांचा आज अरे कशाचा उद्धव साहेब मग कशाचं काय घेऊन बसला बोरकरला तिकीट दिलं यांनी काम कोणाचं केलं राहुल मोठेच नव्हती कनिष्ठ मग काय बोलायचं ना माड्या किती असाव्या मग सरनं सांगितलं लोणी सरकलला दाल तलवार दिली म्हणजे ह्यांच्या बाजूने आलं की कसं की सहास माझा जसं फेकल्यावर सवास पडतंय तशी यांची परिस्थिती आहे आपण तुझ्याला हाल की म्हणतात तुला सर का तरी कोणाबरोबर केली बाळासाहेबांच्या विचाराबरोबर आम्ही काहीतरी केलं नाही हिंदुत्वाबरोबर काहीतरी केलं नाही आणि म्हणून आमचं मत्स्य म्हणणं आहे ज्या मोदी साहेबांनी काश्मीर मधलं तीनशे सत्तर काल हटवलंय ज्या मोदी साहेबांनी आपल्या सगळ्याची अस्मीच असणार पाचशे वर्षापासून खंडित पडलेलं राम जन्मभूमी मंदिर मोदी साहेबांनी पूर्ण केलंय आणि त्यासाठी आपल्याला मोदी साहेबाला पूर्ण एकदा पाहिजे या पाच दहा वर्षामध्ये हाय का तरी मोदी साहेबाला सुद्धा चालचा कापते पाकिस्तान इतर देश सुद्धा चालचाळ कापते कारण का मोदी तितका खांबीर आहे मध्ये घुसून ट्राईक केलेला माणूस मग हा पाहिला माणूस आहे आज जो जाऊन ही करीन मारी त्याने स्पष्ट सांगितलं माझ्या देशाच्या कुठल्याही सीमेवर तुमच्याकडून आधीवाद झाला तर तुम्हाला घर मेकुसके मारिंग हे आणि त्यांनी एकदा न करून दाखविलं पण अशी माणसं आपल्याला पाहिजे देश मजबूत माणसाच्या हातात पाहिजे त्याच्यात परिस्थिती अशी की मिळून एखाद्याला विरोध करायचा म्हणून करायचं आणि पार्टी निवडून जर दुर्दैवानं आली तर सरपंच पदासाठी तुझ्या ठोकाठोकी होती का तशी परिस्थिती यांची होईल म्हणून एकतर्फी क्षेत्र आणि एकतर्फी अमर असणार जे मोदी साहेबाचं नेतृत्व आहे त्यांना आपल्याला सगळ्यांना सपोर्ट करायचं आहे माझ्या माता बहिलेला विनंती आहे की आपण सुद्धा गडगडी जाऊन या ठिकाणी उद्या येणाऱ्या सात तारख्या एक नंबरला दोन बसले आहेत त्या पहिल्या मशीनवर एक नंबरला अडचण जायला अडचण जायचं नाव आहे त्याच्यासमोरचं गड्याळ यायच चिन्ह आहे आणि गड्याळासमोरचं बटन दाबायचंय आणि जास्तीत जास्त मताने आपल्या गावातून लीट घ्यायचे फक्त माझी एकच कोणाला विनंती करून सांगतो घराघरापर्यंत आपलं बदललेलं चिन्ह सांगा लोक बाण हुडकीत बसतील बाण मशीनवर नसणार आहे माझ्या तो, तो टीएम्यानं ज्या थांब्यानं तेरणा कारखान्याच्या परिसरात असणाऱ्या पस्तीस हजार शेतकऱ्याच्या कार्याला टँला राखडामोळ केली तो टेंबा घेऊन उभा आहे आपल्याला सुद्धा तो टेंबा आपल्या भागात उद्या याचा आहे कारण उद्या थांब्याला मतदान जर केलं तर उद्या त्याला प्रत्येक निवडणुकीत थँबा लावा येणारच आहे नागाजत माझ्यात माझ्याच बांधणं लावीन नागाजत प्रभूच्याच बांधणं लावीन किदाफाज्यात नावाच्याच बांधणं लावीन आणि असा टेंबा लावून निघून जाईल आणि म्हणून माझी कळकळीत विनंती आहे की आपण त्या ठिकाणी टेंब्याला न बघता आपण आपलं घड्याळ आता ओळखीचं चिन्ह सांगायचं दे घडत देत आहे हे यादीवरचं कारण हात बी नाही गमळ बी नाही पान बी नाही फक्त ओळखीचा ती बी एक नंबरला आहे ओळखायला सोपं आहे पण लोकांपर्यंत कोचून सांगणं जरुरीचं आहे बोलण्यासारखे बरेच आहेत अजून असलेला एक सभा आहे व्यक्तीफ्रीला आहे संध्याकाळी जवळलेला आहे आणि एक विनंती अशी करतो की तुम्ही काळजी करू नका न आपण बोललेत अजून मी त्यांना काय अडचण आली तर तुम्ही बघा तुमच्या पक्षाचा उमेदवार आहे आणि तुमच्याच पक्षाचा कारखाना आहे वैरोलाच असं तर मी असं हा आणि म्हणून प्रत्येकाने घरोघरी जाऊन आपण या ठिकाणी सगळ्यांना सांगावं आणि येत्या सात तारखेला ज्या पद्धतीनं बाणाला लीड होती त्याच पद्धतीनं किंबहुना या पहिल्या घड्याळाची मिसळून शंभर पन्नास वाढली पाहिजे ही काळजी सगळ्यांनी घ्यावी आणि बाहेरच्या माणसावर विश्वास ठेवू नका भाविक विमोस्कर महाराज तुम्हाला येतो फोन आपला येतो फोन त्यांना होय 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 म्हणा त्यांच्याजवळ कुठेही जाऊ नका कारण केलं तरी फोटो काढीन गावात पाठीन की पोरं लगेच म्हणते मारत फोटला काही महाराज कुठलं म्हणलं की तुम्हाला राग येणार मी काही मानणार असून मला असं म्हणलं मग केलं तर काय होईल पण तसं करायचं नाही की वैयक्तिक गाव लेवलचा वाद नाही एकामेकाचं माझ्या सगळं पटत नसर माझं वाकडा सर मला जर तुम्हाला वाटत असेल की माणूस खराब आहे तर माझ्या टायमाला तुम्ही मला नका टाकू पण आज मोदीसाठी आपल्याला गाव लेवलचे जे काही हे असेल द्वेष असेल ते बाजूला ठेवायचे आणि प्रत्येकाने मी एक विनंती करतो ज्यांना ज्यांना लाभ मिळालेले आहेत मग तो घरकुला जो असेल यशवंतराव चव्हाण मुक्त वसाद योजनेमध्ये एकोणचाळीस घरकुले मी गावात आले त्यामध्ये सगळी झाली गेला फक्त पैसे येताना मागा पुढे झालं पण आता सगळ्यालाच पैसे आले काही अर्थ नाही <coughs> विधवा महिलाच शेळ्यात येताना ला। कुणालाही माझं तुझं बनलं नाही या भगिनी माझ्या बहिणी आहेत या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी त्यांना मदत केली सायकली वाटत असताना सुद्धा त्याच पद्धतीनं सावंत साहेबांच्या माध्यमातून सायकल मा वितरण कार्यक्रम केला त्यावेळेस ज्या ज्या माझ्या जा लहान ला। लहान मुली हिंगणगाव पाठीपर्यंत चालत जातात त्यांना तीस पत्तीस पर्यंत सायकल असावी कारण पाच सात हजार सायकल घेणं बऱ्याच वाढल्याला शक्य नाही त्या सुद्धा सायकली पोहोचण्याचं काम केलं आणि मग हे सगळं करत असताना जर मी तुझं माझं बघत नाही तर तुम्ही सुद्धा मला कळकळीत विनंती आपण सुद्धा या ठिकाणी गावातले स्थानिक मतभेद सरपंचांनी एखादी गटार नाही काढली सरपंच एखादा वाकडे बोलला उपसरपंच एखादा वाकडे बोलला तर हे सगळं सोडून घ्यायचंय आणि वरी बघायचंय मोदी साहेबांकड वरी बघायचं एकनाथराव शिंदेकड आणि वरी बघायचे नामदार तानाजीराव सावंत साहेबांकड कारण तानाजीराव सावंत साहेब आल्यापासून आपल्याकडे किती कामं झाली हे निश्चितच आपल्याला बघितलं तरी लक्षात येते या गावची ग्रामजाचं एम आय देवी या एमआयवी किती वर्षापासून असाच असंच यात्रा घडवत होती कुठलाही निधी मिळत नव्हता मी जिल्हा परिषदला गेल्यावर या ठिकाणी कायद्यात बसत नसताना सुद्धा काही गोष्टी कागदाची जमावजमाव गो करून तीर्थक्षेत्र विकासवादी या ठिकाणी देवीचं मंदिर आणलं वर्ग तीनचा दर्जा त्या ठिकाणी मिळाला आणि गेल्या चार पाच पाच सहा वर्षामध्ये जवळजवळ कीड पावले जाऊन कोटी रुपये त्या विकासासाठी आपल्याला मिळाले ती तर सगळ्याला माहिती आहे आणि मग इतकं चांगलं काम करत असताना जर एखादी चूक झाली एखादं जर चुकला असेल तर, तर मला उदक मोठ्या मनानं माफ करावं आणि आय तुम्हाला माफ करणार नाही एवढं मात्र नक्की सांगतो येत्या सात तारखेला आपण काढण्याच्या समोरील बटन दाबून जास्तीत जास्त लोकांना अर्चनासाईला विजयी करावं कारण अर्चना ताई माझ्याबरोबर जिल्हा परिषदला दहा वर्षे काम करतात आणि दहा वर्षे काम करत असताना आम्ही त्याचे सात वर्षे पाच वर्ष मिळून काम केलंय आणि सात वर्षे मध्ये काम केलंय तरी सुद्धा अपोजिट मध्ये असताना सुद्धा ताईनी कधी भेदभाव केला नाही ना त्यांनी कधी म्हणलं नाही तुम्ही शिवसेनेचे तुम्ही अमुक आहे तुम्ही चमूक आहे रस्तावर विस्तर घेऊन गेला की त्यांनी म्हणायचं ताई या भावासाठी बी लक्ष द्या असं म्हणल्यावर ताईने न बघता सही करून द्यायची इतक्या मोठ्या मान्यता आहेत त्यामुळं आमचं कोणाकोणाचं ज्यांचे विचार एक आहेत ज्यांची मतं एक जातात ज्यांना कोणाला लुटायचं नाही अशाची एक एक मैत्री होती आणि जे लवण आहेत ज्यांना त्वऱ्याच करायचंय ज्यांना भामटे बरे करायचंय त्यांची मनाने एक टीम तयार होती आणि तशी समोर झालेली टीम सगळी भामट्याची लक्षात ठेवा काही येऊन लबाड बोलतील पुन्हा एकदा या ठिकाणी पुन्हा सांगण्याची वेळ येऊ नये पण ते तरुणांना विनंती करतो का वाटल्या घरोघरी जाऊन गड्यात पोहोचवा आणि सात तारखेला मतदान करून घ्या